दक्षिण सोलापूर तालुक्यातील सात गावचे सरपंच भाजपच्या वाटेवर असल्याची माहिती फताटेवाडीचे सरपंच हरिश्चंद्र राठोड यांनी दिली.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील पोलीस आणि नोकरदारांचं गाव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या फताटेवाडीचे सरपंच हरिश्चंद्र राठोड यांच्यासह सात गावचे सरपंच भाजपच्या वाटेवर असल्याची माहिती खुद्द सरपंच हरिश्चंद्र राठोड यांनी दिली. गेल्या लोकसभा निवडणुकीत दक्षिणमधील गावांपैकी आता फताटेवाडीनं सर्वाधिक मताधिक्य दिलं, तरीही काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी कुठल्याही बाबतीत विश्वासात न घेता ते मनमानी निर्णय घेत आहेत. या वरिष्ठांच्या त्रासाला कंटाळून परिसरातील सात गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि प्रतिष्ठित शेतकऱ्यांनी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेत असल्याची माहिती यावेळी देण्यात आली.
त्यावेळी भारतामध्ये बी जे पीची लाट होती, त्या काळामध्ये आम्ही बी जे पीमध्ये न राहता आम्ही संकटकाळी काँग्रेस पक्षामध्ये राहून आम्ही भरघोस मतांनी मताधिक्य दिलं. आणि तालुक्यातील काही गावं असे आहेत, काही नेते असे आहेत की त्यांच्या गावामध्ये बी जे पीचा लीड दिला आणि काँग्रेसच्या नेत्यांचा आता उदाहरणार्थ प्रणितीताई शिंदे साहेबांच्या बंगल्यावरती वारंवार फेऱ्या मारत आहे. हा आम्हाला अगदी मनापासून आम्हाला हा एकदम म्हणजे मनामध्ये खंत झालेला हा विषय आहे. या अनुषंगाने आम्ही या पक्षामध्ये आणि जे काही नाराजगी आहे काँग्रेस पक्षामध्ये, आम्ही नाराजगी तर आहेच आहे आणि काही बातम्या होत आहेत की पक्ष बी जे पीमध्ये जाणार, हे जाणार. लवकरात लवकर आम्ही चांगला जो योग्य निर्णय आहे आणि मी फक्त मी माझा फक्त मी सरपंच म्हणून पुढे आलेलो आहे, परंतु माझ्यासोबत अनेक सरपंच, अनेक माजी आजी जे काही ग्रामपंचायत सदस्य आहे हे सुद्धा माझ्यासोबत येणार आहे. आणि वारंवार काँग्रेस पक्षामध्ये ही जी काही अडचण होत आहे या अडचणीला कंटाळून हे सर्वजण आज सध्याचे सात आम्ही माझ्यासोबत जे सरपंच आहे हे सध्या सध्याचे सरपंच माझ्यासोबत येणार आहे, त्याचबरोबर अनेक कार्यकर्ते माझ्यासोबत येणार.